स्वागत आहे तर काय आहे जगात जर्मनी देशात परभणी असं या परभणीचं नाव बनी तो बनी मी या परभणीचा अठरा महिने पालकमंत्री राहिलेलो आहे त्याच्यामुळं परभणी किती रगेले परभणीची रग मला चांगली माहिती आहे हे खरंच रगेलेत आणि मनापासून या ठिकाणी विजय वरपुडकर साहेब सुद्धा आलेले आहेत माझं कोणाचं नाव चुकलं तर मला या ठिकाणी क्षमा करा तेव्हा एक दोन घटना ॲडजंट इथे घडलेले आहेत या परभणीमध्ये सोमनाथ सूर्यवंशी लॉला थर्ड इयरला शिकणारा मुलगा कोबिंग ऑपरेशनमध्ये त्याला पोलिसांनी नेलं आणि त्याचा दुर्दैवानं मृत्यू झालेला आहे प्रचंड मारहाण करून त्याचा मृत्यू झाला अशा प्रकारचं ऑब्जेक्शन त्याच्या कुटुंबियाचं आहे आणि त्याच्या बाबतीत आणि विजयजी वाकोडेसाहेब यांचासुद्धा दुर्दैवानं मृत्यू त्या ठिकाणी झाला आहे आपण जिथे बसलेलो त्याच पाठीमागच्या स्टेजवरती ते पण आंदोलनाला लोक बसलेले आहेत तेही आपलेच लोक आहेत वेगळे नाहीत म्हणून ओबिंग ऑपरेशनची न्यायालयीन चौकशी झाली पाहिजे माननीय मुख्यमंत्र्यांनी सोमनाथला दहा लक्ष रुपयाची आणि वाकोडे साहेबांना पाच लक्ष रुपयाची मदत जाहीर केलेली तर ते येत्या सोमवारी किंवा मंगळवारी सोमनाथच्या कुटुंबियाला वेळ देणार आहेत वाकोडे साहेबांच्या कुटुंबियाला वेळ देणार आहे आणि स्वर्गीय संतोष देशमुख यांच्या कुटुंबियालासुद्धा वेळ देणार आहे कदाचित सहाची साथ होऊ शकते एवढाच त्याच्यामध्ये बदल होऊ शकतो अशोक गोरबांड नावाचा कोणीतरी पिया आहे हा एल सी बीचा पी आय आणि स्वतःला एस पी समजतो अतिशय चुकीच्या पद्धतीने कारभार करतो हा जिथे जातो तिथं काहीतरी उद्योग करतो अशा प्रकारची तक्रार या गोरबांडची आहे हा गोरबांड फक्त सस्पेंड नाही व्हावा हा रिम्यू रिमूव्ह फ्रॉम सर्विस झाला पाहिजे आणि त्याची न्यायालयीन चौकशीसुद्धा झाली पाहिजे अशा प्रकारची विनंती इथल्या काही लोकांनी केलेली आहे आणि माझा पाठिंबा त्याला राहील विजय वाकोडे साहेब त्यांना बाबा म्हणायचे मी पालकमंत्री असताना अनेक वेळा काही जर प्रश्न निर्माण झाले तर बाबा शंभर टक्के आम्हाला सहकार्य करायचे म्हणून त्यांचंही मी मनापासून या ठिकाणी आभ आभार मानतो आणि यांचं काय काय सांगावं हे आमचे बिडावाली जी कलाकार मंडळी आहे आका आकाचा आका यांच काय काय सांगावं आणि स्वर्गीय संतोषच्या बाबतीत सुद्धा सभागृहामध्ये मी मागणी केली होती आय जी लेवलच्या अधिकाऱ्याच्या आधिपत्याखाली एस आय टी स्थापन झाली पाहिजे राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी ती मान्य केलेली आहे त्याच्यानंतर दहा लक्ष रुपयाची मदत या कुटुंबियाला दिली पाहिजे ती सुद्धा मान्य झालेली आहे त्याच्यानंतर न्यायालयीन चौकशी झाली पाहिजे कारण हे लोक जर पोलिसांकडून कुठं सुटणार तर नाहीच पण चुकून एखादा सुटला तर तो न्यायालयीन चौकशीत अडकलाच पाहिजे ही धारणा मनामध्ये आहे आणि आकाचा आका सुद्धा नंबर लागू शकतो यांचे लफडे माणसं मारायचे तर आहेतच अरे कोणत्या पद्धतीने तुम्ही संतोषला मारल हे कुठली पद्धत आहे इतिहासामध्ये छत्रपती संभाजी राजांना ज्या पद्धतीने मारलं होतं अतिशय हलहाल करून हे पाहिलेलं आम्ही इतिहास आहे मी बरोबरी करत नाही करू शकणार नाही कारण आमचा छत्रपती संभाजी राजा स्वतः अठराशे लढाया जिंकणारा बारा हत्तीच बळ ज्याच्या भुजामध्ये होत तो छत्रपती संभाजी राजा आमचा होता मी छत्रपती संभाजी राजांची तुलना करणार नाही परंतु आमच्या लेकराने नेमकं तुमचं बिचाराओ काय बिघडवलं होतं अरे इथं दहावी दहावीला लेकरोय एवढुले एवढले लेकर आहे त्याचे तुमचं काय बिघडवलं होतं फक्त एका दलित समाजाच्या पोराची बाजू घ्यायला गेला होता बाजू घ्यायला गेला म्हणून मारतात जर तो व्हिडिओ आकाला तर शंभर टक्के दाखवलाच असेल संतोषच्या मारहाणीचा पण आकाच्या आकाला दाखवला असेल आणि त्यांनी जर पाहिला असेल आकाच्या आका, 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 आका करलो जल्दी तयारी हम निकले हे जेलवारी असं सुद्धा तुम्हाला करावं लागल पण आज मी त्या बाबतीत बोलत नाही आणि ते मानतायत सौ चुवे खाके बिल्ली हाचकोचली म्हणतात ना तसा काहीसा प्रकार काल परवा हे आकाचे आका आले म्हणले जे जे दोषी असते त्यांना फाशी द्या मना आधी नीट वागायचं कोणी सांगायचं होतं आणि आजी दादा क्या हुआ तेरा तेरा वादा आजी दादा तेरा वादा क्या हुआ रे काय को इसको अंदर लिया अंधर लिहा हे क्या लिहिसा नाही हे संगीत दिघोळे पासून त्यांच्या संतोष देशमुखापर्यंत हत्याचे बेरेज केले तर आजे दादा जरा हिशोब करा आणि या हत्या कोणी घडवून आल्या त्याच्या मागचा मास्टर माइंड कोण कोणी हे उद्योग केलेत हे जर तुम्हाला माहीत नसलं परभणीला माणसं पाठवा बारामतीचे माणसं पाठवा बारामतीचे माणसं परळीत पाठवा आमच्या इतर लोकांना सगळ्यांना बरका एका समाजापुरता नाही इतर सगळ्या समाजाला काय वागणूक आहे तिथं काय वागणूक मिळते अठरा पगड जातेला जीव मोठी धरून बसत आहे दोनशे दोनशे पाचशे पाचशे कुटुंब शहर सोडून चालले